माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या पुढाकाराने खाळेगाव परिसरामध्ये दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये ख्यातनाम गायक उमेश सुतार यांनी कार्यक्रमात अक्षरशः रंगत आणली. त्यांच्यासोबत प्रसिद्ध गायिका गीता पाटील, रेश्माताई धोत्रे, प्रसिद्ध गायक अरुण साळुंके हे देखील उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथदादा पाटील हे देखील उपस्थित होते. समाजसेवक राकेश पाटील, रचना पाटील, युवा नेते जय पाटील, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, गणेश कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. श्री उमेश पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाची ही एक झलक.
राजा पंढरीचा वेदा नाही नाही कळला वेदा नाही सगळे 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 ग म ग म ग म ग सा वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा.
राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.